मित्रांनो नमस्कार. राजकारण आणि लाचारी इतक्या रसातळाला गेली आहे की आता यांच्या कृतीची सामान्य माणसांना सुद्धा लाज वाटू लागली आहे. लाज. अहो यांना मात्र कसलीच लाज नसावी. अहो दिल्ली पुढं किती झुकावं, किती लाळ गाळावी, आपलाच स्वाभिमान आपल्या हाताने कुणाच्या तरी पायाखाली द्यावा, हा ज्याचा त्याचा विषय आहे. पण हे करताना आपण करतोय तरी नेमकं काय याचा तरी विचार, याची तरी काही लाज बाळगावी की नाही. अर्थात कोणी निर्लज्जच असेल तर ही अपेक्षा तरी ठेवायची कशी म्हणा. गेल्या दोन चार वर्षातील राजकारण म्हणजे नुसती हुजरेगिरी मुजरेगिरी. याच हुजरेगिरीत मागे एकाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना थेट दुसरे शिवाजी महाराज म्हटले होते. सगळी लाज कोळून प्यालेत का हो हे? छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना नरेंद्र मोदी यांच्याशी, या नेत्यांची अक्कल नक्की गेली तरी कुठं? अहो जनाची लाज नाही पण मनाची तरी काही लाज असायला हवी का नको? यावेळी एकच आठवतं मित्रांनो, तुका म्हणे ऐशा नरा मोजुनी माराव्या पैजारा. पैजारा म्हणजे पायताण. पण यांना पायताणाने मारून आपलेच पायताण खराब करून घेण्यासारखे नाही का? अरे हुजरेगिरी करा, मुजरेगिरी करा, पाय चाटा, नाहीतर आणखी काहीही करा, पण हे करताना थोडी तरी लाज बाळगाल की नाही? ज्या sharad pawar यांनी आपलं सगळं काही दिलं, त्यानंतरही भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसलेले महाराष्ट्रातील नेते प्रफुल्ल पटेल महाराष्ट्राला संताप आणणारे कृत्य या पटेलने केलंय. अरे बाबा, मोठ्या घोटाळ्यातून तुला मिळाली असेल क्लीन चिट, कामच आहे त्यांचं, ये आमच्यात आणि हो क्लीन, पण म्हणून कोणाला कुठे नेऊन बसवण्याचा नालायकपणा करावा? या प्रफुल्ल पटेलने मोदी यांना खुश करीत चक्क महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान आणि दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचं प्रतीक असलेलं जिरे टोप मोदी यांच्या मस्तकावर ठेवला आहे. अहो जिरे टोप यांना म्हणजे वाटलं तरी काय? तुम्ही तुमच्या गळ्यात घालून मिरवता ना ते पक्षाचे फडके, ते फडकं वाटलं काय तुम्हाला जिरेटोप म्हणजे? महाराष्ट्राची प्रतिमा, अस्मिता याची काहीच वाटले नाही तुम्हाला? मित्रांनो, अवघा महाराष्ट्र संतापलाय प्रफुल्ल पटेल यांच्या या धक्कादायक आणि निंदक कृतीमुळे. त्यांच्या पक्षाचे नेते ajit pawa यांना तरी हे मान्य आहे काय? पटेलच्या या कृतीने महाराष्ट्र खवळला आहे. अर्थात राजकीय प्रतिक्रिया देखील उमटलेल्या आहेत. ajit pawa गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख असणारा जिरेटोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर परिधान करून महाराजांचा अपमान केल्याची टीका sharad pawar गटाची गटाने सोशल मीडियावर एक व्हिडिओ टाकून केली.
महायुती दिल्लीच्या तख्तापुढे इतकी लाचार झाली आहे की महाराष्ट्राची प्रतिमाच खड्ड्यात घालण्याचं काम या नेत्याकडून होत आहे. महाराजांचा अवमान करणाऱ्या या महायुतीला भाजपा धडा शिकवल्याशिवाय महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता शांत बसणार नाही, असं देखील राष्ट्रवादी sharad pawar पक्षानं खुलेपणानं म्हटलेलं आहे. अहो पण त्यापेक्षा देखील सामान्य माणूस सुद्धा अधिक संतापलेला आहे. वाराणसी इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल केला, म्हणजे आपल्या निवडणुकीचं नामांकन पत्र दाखल केलं. अर्थातच त्यावेळी एनडीएच्या नेत्यांची उपस्थिती होतीच. यावेळी प्रफुल्ल पटेल यांनी जिरेटोप मोदींच्या डोक्यावर परिधान केलेला होता. जिरेटोपावरून शरदचंद्र पवार गटाने प्रफुल्ल पटेल यांच्यावर टीका केली आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी पटेल यांच्यावर कडक शब्दात निशाणा देखील साधला आहे. त्यांनी एक पोस्ट केली आहे. काय म्हटले या पोस्टमध्ये पहा. प्रफुल्ल पटेल जरा तरी लाज बाळगा, जिरेटोप आहे तो जिरेटोप तुमच्या हातात आणि त्या बिभत्स माणसाच्या डोक्यावर शोभत नाही. रांझ्याच्या पाटलाचा चौरंगा करणारे छत्रपती शिवाजी महाराज कुठे आणि मणिपूरच्या महिलांची नग्न धिंड निघाली तरी गप्प बसणारे बलात्कारी रेवण्णा ब्रिजभूषण यांना मांडीवर खेळवणारे, बिल्किस बानोच्या बलात्काऱ्यांना मुक्त सोडणारे, ही बीभत्स बुद्धी कुठे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल हे उपस्थित होतेच. प्रफुल्ल पटेल यांनी पंतप्रधान मोदी यांना शिवछत्रपती राजे शिवाजी महाराज यांचे प्रतीक असलेलं जिरेटोप परिधान केला. यानंतर महाराष्ट्रातील सर्व स्तरातून नाराजी व्यक्त केली जात आहे, संताप व्यक्त केला जात आहे. अर्थात यानंतर राजकीय वर्तुळामध्ये देखील संतापाची लाट उसळली आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्याकडून मात्र आता सारवासारव केली जात आहे, नेहमीच्याच पद्धतीनं आहे. आजवर भारतीय जनता पक्षाच्या विविध घटकांनी शिवछत्रपतींचा वेळोवेळी अवमान केलेला आहे. पंतप्रधानांना जिरेटोप घातल्याने संभाजी ब्रिगेड देखील आक्रमक झाली आहे. खरमारीत प्रतिक्रिया देत संभाजी ब्रिगेडने या भाजपला आणि नरेंद्र मोदी आणि प्रफुल्ल पटेल यांना खडे बोल सुनावले आहेत. संभाजी ब्रिगेडचे संतोष शिंदे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व्यतिरिक्त अन्य कोणीही जिरेटोप प्रदा परिधान करू नये असा संकेत आहे. छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज यांचा अभिनय करतानाही संपूर्ण वेशभूषा परिधान केल्यानंतर जिरेटोप परिधान करण्याचा प्रघात आहे.
पंतप्रधान मोदी हे काही छत्रपती नाहीत, केवळ छत्रपती हा जिरेटोप परिधान करू शकतात. जिरेटोप जिरेटोपाचा अवमान करण्यात येऊ नये. मोदी यांची मर्जी संपादन करण्यासाठी राज्यातील नेते किती लाचार होत आहेत हे यावरून दिसून येते, अशी टीका संभाजी ब्रिगेड यांच्याकडून करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेडच काय, सर्वसामान्य माणूस देखील या सगळ्या प्रकारामुळे अस्वस्थ झालेला, संतापलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे प्रतीक असलेलं जिरेटोप महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रतीक आहे. मित्रांनो, फक्त छत्रपतीच जिरेटोप परिधान करू शकतात. जिरेटोपाशी महाराष्ट्रातील लोकांच्या भावना जोडलेल्या असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जिरेटोप घातल्यामुळे राज्यातून संताप उसळून आला आहे. संतापाच्या भावना व्यक्त होऊ लागल्या आहेत. यावर sharad pawar गटाचे खासदार अमोल कोल्हे हे यांची तर प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे. त्यानुसार त्यांनी देखील आपली नाराजी व्यक्त केली आहे. आपण नक्की काय करीत आहोत हे प्रत्येकाला कळायला हवे, या शब्दात अमोल कोल्हे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटायला गेल्यावर प्रफुल्ल पटेल यांनी त्यांच्या डोक्यावर जिरेटोप परिधान केला. यामुळे शिवप्रेमी देखील जोरदार टीका करताना दिसत आहे. असे असताना मात्र भाजपा नेत्याकडून नरेंद्र मोदी यांच्यासाठी नेहमीप्रमाणे सारवासारव होताना दिसू लागले आहे. ते उद्योगमंत्री उदय सामंत काय म्हणाले पहा, जिरेटोपावरून राजकारण करू नये म्हणे. मग राजकारणाशिवाय राजकारण करायचं नव्हतं, हा जिरेटोप आला कशासाठी? मग ज्यांनी जिरेटोप घातला त्या पंतप्रधानांना यात या त्यांचा यात काय दोष आहे, अशा प्रकारची पुनरावृत्ती होणार आहे असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं आहे म्हणे. तसेच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणाले पहा, प्रफुल्ल पटेल यांनी पंतप्रधान मोदी यांना जिरेटोप घातला, त्यात मोदी यांचा काय दोष म्हणे. अर्थात असा सवाल बावनकुळे यांनी उपस्थित केला आहे. अहो बावनकुळे साहेब, जिरेटोप घालणाऱ्याची अक्कल घाण पडली असली तरी तो आपल्या डोक्यावर ठेवून घेणाऱ्यांना तरी काही वाटायला नको होतं का? याच्यावर काही बोलत नाही तुम्ही, कसे बोलणार तरी? अहो, एकंदर या निर्लज्ज प्रकारानंतर अनेक राजकीय पक्षांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर प्रफुल्ल पटेल यांनी केवळ एक पोस्ट केली. या प्रकरणावरून एवढा वाद निर्माण झालेला असतानाही जिरेटोप वादावर या प्रफुल्ल पटेलांनी माफी मागितली नाही. पण मित्रांनो, साधी दिलगिरी ही व्यक्त केली नाही. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आणि प्रेरणास्थान आहे. त्यांच्या आदर्शावर आणि लोककल्याणाच्या मार्गावर मार्गक्रमण करण्यासाठी असं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान होईल अशी कोणतीही गोष्ट कधी मनातही येऊ शकत नाही, यापुढे काळजी घेऊ, असं या पटेल यांनी एका आपल्या ट्विटरवर पोस्ट केलाय.
बस संपलं. त्यांच्या दृष्टीने हा विषय संपला. माफी नाही, दिलगिरी नाही, चार ओळीची पोस्ट केली आणि विषय संपला. अहो किती निर्ढावलेले आहेत होय नेते. पायतान तरी कामाला येईल का? सगळी लाज गुंडाळून ठेवली राव यांनी. त्यांच्या लाजेचं त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे. कमरेचं सोडून कुठे जिथं बांधायचं तिथं बांधा, पण महाराष्ट्राच्या भावनेला धक्का लावण्याचा अधिकार यांना दिला तरी कुणी? कोणाचे पाय चाटायचे तर खुशाल चाटावं, पण शिवछत्रपतींचा असा अवमान महाराष्ट्र कदापिही सहन करणार नाही. हे प्रफुल्ल पटेल यांनीही आणि कुठल्याही पक्षाच्या नेत्यांनी निश्चितपणे घ्यायला पाहिजे. प्रफुल्ल पटेल यांच्यासारख्या नेत्याचं करायचं तरी काय? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? कॉमेंट बॉक्समध्ये निषेध तरी नोंदवा आपला. मित्रांनो, आपल्या जुन्या चॅनलसाठी तांत्रिक दोष झाला आहे, त्यामुळे मला हे नवीन चॅनल घेऊन यावं लागलं आहे. कृपया या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या सहकार्याशिवाय हे चॅनल पुढं जाणार नाही याची आम्हाला जाणीव आहे. जुन्या चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद दिला आहे, त्यासाठी मी आपलं आभारीच आहे. पण या नव्या चॅनलला सबस्क्राईब करावं अशी विनंती तुम्हाला करीत आहे. धन्यवाद. जय शिवराय. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.